नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे फॅमिली बायोग्राफी या चॅनलवर. राजकारणातील सर्वात ग्रेसफुल आणि अतिसुंदर खूबसूरत असं व्यक्तिमत्व माजी मुख्यमंत्री केंद्रीय मंत्री सुशील कुमार शिंदे यांच्या कन्या आणि लोकसभा 2024मध्ये सोलापूरमधून प्रचंड मतांनी निवडून आलेल्या खासदार म्हणजेच प्रणिती शिंदे. दांडगा जनसंपर्क, मनमिळावू स्वभाव, प्रभावी वक्तृत्व, कलागुणामुळे प्रणितीताईंनी वडिलांप्रमाणे एक ग्लॅमरस राजकारणी म्हणून स्वतःला सिद्ध केले आहे. सुशील कुमार शिंदे यांची चर्चा देशाच्या टॉप लीडर्समध्ये केली जाते, तर त्यांची मुलगी प्रणितीताई यांचा वारसा जोमाने चालवत आहे. 28 वर्षाची असताना सर्वात तरुण महिला आमदार म्हणून 2009मध्ये प्रणितीताई निवडून आल्या. तर मित्रांनो, अशा या सुंदर राजकारणी युवतीचे लग्न कोणाशी झाले व नशीबवान युवक कोण आहेत ते पाहूया. महाराष्ट्र काँग्रेस सरकारी बैठकीत प्रणिती शिंदे या राहुल गांधी यांच्यासोबत महत्त्वाच्या पदावर होत्या. तसेच भारत जोडो या अभियानात राहुल गांधी सोबत काँग्रेस पक्षाची एकजूट बांधण्यात प्रणितीताईंचा खूपच मोठा वाटा होता. तर मित्रांनो, त्यांच्या वडिलांचा आंतरजातीय विवाह असल्यामुळे वडिलांनी सांगितले की तुझा जोडीदार तू शोध, परंतु तो कमावता, हुशार, होतकरू आणि तिला घेऊन चालणारा असावा. मग तो कोणत्याही जातीचा, धर्माचा असो, मला ते मान्य आहे. मी फ्री व्यक्ती आहे, असे त्यांनी स्पष्टपणे सांगितले. तर मित्रांनो, राजकीय क्षेत्रातील सुंदर रणरागिणीचा पती कोण असावा असे तुम्हाला वाटते ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि फॅमिली बायोग्राफी या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.